नमस्कार, मी प्रिया पाठक. आज आपण रनाळा इथे आहोत आणि आज आपण बघू शकता की या शासनाने बांधलेल्या ब्रेकरमुळे, ज्याची की एक ब्रेकरच्या ऐवजी 3 ते 4 ब्रेकर यांनी इथे बांधलेले आहेत, त्याच्यामुळे आज एका जनसामान्य व्यक्तीला एक मोठं नुकसान झालं आहे. त्यांचे घर आज पडलेलं आहे. त्यांना विचारू की कसं झालं आहे?
मॅडम, आमचं घर इथे आहे. आम्ही हे इथे ब्रेकर बनवत होते. आम्ही याच्याबद्दल भरपूरदा कंप्लेंट केली, ग्रामपंचायतला केली कंप्लेंट, PWD ऑफिसला केली कंप्लेंट, पण ते आमची कंप्लेंट म्हणजे ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही. ते आम्हाला रूल्सवर रूल्स सांगायला गेले. त्यांनी बनवल्यानंतरही त्याला प्रॉपरली मेंटेन नाही केलं. दुसरी गोष्ट, बरोबर बनवलं नाही.
बरोबर बनवलं नाही. या अगोदरही ब्रेकर
आम्ही सांगितलं आमचे घर पूर्ण हालते बा, त्या ब्रेकरवरून जेव्हा गाड्या जातात तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं का आमचं घर हालते, आमचं घर पडेल. तशीच कंप्लेंट समोर राऊत राहतात त्यांनी केली, नाटकरनी केली, वंजारी साहेब आहे यांनी केली, पण हे कुंभारे साहेब आहे यांनी केली, पण कोणीच ॲक्शन घेतलेली नाही. आमची कोणी कंप्लेंट ॲक्सेप्ट करायला तयार नव्हतं. आणि शेवटी आज का म्हणते हे घर पडलं आहे आमचं आणि आमच्या भावाला मार लागला आहे.
आणि आमच्या भावाला मार लागला आहे.
आमचा भाऊ त्या बिल्डिंगच्या खाली दबला आणि त्याला मार लागला आहे आता त्याच्याबद्दल.
आता तो सिटी हॉस्पिटलमध्ये आहे.
तर ही जे आहे ग्रामपंचायत आणि PWD ही म्हणजे काही मोठ्या हादशाची वाट पाहत होते का, हा आम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
तर एकंदरीत तुमचं किती लाखाचं नुकसान झालं आहे?
आता असा अंदाज आम्ही काढू शकत नाही.
काही सांगता येत नाही आता आतमध्ये किती पडलं आहे.
आता ॲनालिसिस बरोबर झालं नाही. आता तुम्ही पाहू शकता इथे किती.
आता आम्ही सध्या आतमध्ये जाण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे.
आम्ही सध्या घराच्या बाहेरच आहोत. आम्ही आतमध्ये गेलेलो नाही. आम्ही काय झालं आहे काही तेवढं काही समजून नाही राहिलं आहे. फक्त समोर जे पडलं आहे ते आता तुम्हाला दिसून राहिलं आहे.
आम्हाला मॅडम घराच्या आतमध्ये जायच्या रस्ताच नाही आम्हाला घराच्या आतमध्ये.
घर तुमचं किती जुनं होतं?
तर आम्ही कसं केलं पाहिजे?
आता सध्या म्हणजे भीती आहे आम्हाला, म्हणजे खालून काही पडलं वगैरे
आम्ही काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे आम्ही? आम्ही खूप दिवसापासून, वर्षापासून, 3 वर्षे 4 वर्षापासून सांगत आहे की हा हा प्रॉब्लेम आहे, पण यांनी सॉल्व्ह केला नाही. ग्रामपंचायत कोणत्या हिशोबाने काम करताय, आणखी कोण लोक करतात ते माहीत नाही आम्हाला, पण आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला. शेवटी हे झालं.
शासनाच्या दुर्लक्षणामुळे झालेल्या आहे आम जनतेचं किंवा एक जनसामान्य नागरिकाचं भरपाई कोण करणार, हा एक मोठा प्रश्न आहे. मी प्रिया पाठक, G26.
मी रुपाली प्रफुल्ल श्रावणकर. मी पण जेव्हा हा हादसा झाला तेव्हा मी दुकानामध्येच होती. एकदम वरून आवाज आला कडकड कडकड कडकड. तसंच लगेच दुकानाच्या बाहेर निघालो आणि माझ्यासोबत माझा मुलगा पण होता. एक छोटी मुलगी आहे मला, ते पण सोबतच राहते. त्या ब्रेकरमुळे इतकं हायब्रेट होते आमचं की दुकानात पण असं हालते.
आमच्या घरी 5 ते 6 मुलं आहेत.
जेव्हा तिथं आता नवीन सध्या ब्रेकर एवढे उंच बनवले आहेत, त्या ब्रेकर बनवत असताना तेव्हा आम्ही सरपंच साबरे यांना आम्ही फोन करून सांगितलं की इथं ब्रेकर बनत आहेत, तरी पण त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही, कोणीच काही ऐकलं नाही. आम्ही आडवे पण झालो तिथं की ब्रेकर नको बनवा, बनवत असाल तर एकच बनवा, पण त्यांनी 4-5 असे मोठे मोठे ब्रेकर बनवले. त्याच्यामुळे आमच्या घराला हादरे पोचतात. जर हा हादसा यांच्यासोबत न होता माझ्या छोट्या मुलीसोबत किंवा अजून आमच्या घरी छोटे छोटे बाळं आहेत त्यांच्यासोबत झालं असतं तर ह्याला जबाबदार कोण?
आम्हाला न्याय पाहिजे.
छोटे छोटे मुलं खेळतात तिथे, खेळतात त्या ग्राउंडमध्ये खेळतात छोटे छोटे मुलं.
तिथे बसून राहतात, खेळतात.
मला का मालूम कुठं एकदा सरांनी चांगल्या तऱ्हेने विचारलं तर काय नाही करत.
10 मिनिटं.